Lalita Marathi किचनमध्ये आपले स्वागत.
गोडे पाण्याची मच्छी आहे ही. हिची आपण फ्राय बनवून घेऊ. हिला मी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धा किलो मच्छी घेतलेली आहे. त्यासाठी मी सामग्री घेतली ते सांगते. बेसन पीठ पन्नास ग्रॅम, गरम मसाला एक चमचा, लाल तिखट एक चमचा, काश्मीरी ज मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, कोथिंबीर आणि धणे पावडर. आता आपण मसाले काढून घेऊ. गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट, काश्मीरी तिखट, हळद, मीठ. आता हे सर्व काढून घेऊ. आता हे मसाले काढून झालेले. आता आपण ह्या मच्छीला लावून घेऊ. आता आपण मसाला लावून घेऊ. असे मसाला लावून घ्यायचे. आता पीठ लावून घेऊ. आता याला गरम तेलात सोडू. त्याला सोडू. आता पलटी करू. मच्छी छान फ्राय झालेली आहे. आता आपण जेवायला वाढू. गोडे पाण्याची मच्छी फ्राय झालेली आहे. आता आपण ते वरून लिंबू टाकून चपाती, कांदा, लिंबू खाऊ आता. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.